जेवायला बघताना वाट माझ्या जेवायला बघताना वाट गाजणी माझ्या बाया भूकेल्या न ग साजणी माझ्या बाया भूकेल्यान ग काय म्हणायचं बघा हा जो सोहळा तुम्ही मोठ्या रंगात ढंगात या ठिकाणी सादर करताय म्हणून काय म्हणते बघा इंट्रो मारणार आहे ठीक आहे सोहळा रंगला रणात आज काय म्हणतो सोहळा रंगला रणात आज या नवरात्रीचा करून सार अहो सोहळा रंगला रणात आज या नवरात्रीचा करू सार देती एकमेकांना सात रे करती उत्सव हा थात रे आहोते एकमेकाना एकमेकांना सात रे करती उत्सव हा थाटात रे आई वरातीचा आई तुमच्या तुमच्यावरती हात रे काय म्हणतोय आई वरातीचा या माझ्या वारातीचा तुमच्या वरती हात रे सगळे शांत ऐकतात बघा पुढचा काय असेल अहो आई वरातीचा आहे तुमच्या वरती हात रे युवा मंडळ शोभून दिसतोय ना कात हे करे Oh, नव दिवसाचा नवरात्रीचा आरती करता मनोहर आरती करतात आणि तुझ्या कृपेमुळे आज या मंडळाला हरकत लाभली तुझा कृपा दृष्टी या मंडळावरती लावते म्हणून काय म्हणतोय युवा मंडळ शोभूना दिसतोय लाखात करे आई वराची मातेचा या ठिकाणी बघा का? सामाजिक कार्यकर्ते